टिळा टोपी घालूनी माळा म्हणती आम्ही साधू, दया धर्म चित्ती नाही ते जाणावे भोंदू. कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. संत तुकारामांचे हे वचन आठवण्याचे कारण म्हणजे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात अलीकडेच घडलेली एक घटना. माण तालुक्यातील शिंदी बुद्रुक येथील एका वृद्धेला एका भोंदू बाबाने आपल्या गोड बोलण्याने भुरळ पाडली. हळूहळू त्याने तिच्याकडील घरातील सगळी माहिती काढून घेतली आणि त्या वृद्धेच्या घरातून निघून गेलेल्या मुलाची जागा घेतली. वृद्धेच्या मनाचा ठाव घेत त्याने वृद्धेला मीच तुझा निघून गेलेला मुलगा आहे असा विश्वास देत तिच्या अगदी जवळ गेला आणि यापेक्षाही मोठा कांड तर त्याने पुढे केला. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. एकनाथ रघुनाथ शिंदे, वय अंदाजे 40, 2016 सालापासून माण तालुक्यातील मलवडी येथील पांडू महाराजांच्या मठात तो यायचा. त्या ठिकाणी 2-4 दिवस राहून परत तो भ्रमतीला जायचा. या भ्रमती दरम्यान त्याने शिंदी बुद्रुक येथील वृद्धेच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवून तिचा विश्वास संपादन केला. तिच्या घरात तो मुलगा असल्याप्रमाणेच वावरू लागला. आजीला पण उतार वयात कोणीतरी सोबत असल्याचा दिलासा मिळाला. एकनाथने इकडे आपले कारनामे करायला सुरुवात केली होती. त्याने या वृद्धेच्या मुलाच्या नावे शाळेतील दाखला मिळवला. त्या आधारे आपणच तो हरवलेला मुलगा आहे हे पटवून याच नावाने आधार कार्ड देखील बनवलं. रेशनिंग कार्डवर नाव नोंदवलं. ग्रामपंचायतीचा रहिवासी दाखला मिळवला. बँकेत खातं काढलं, चेकबुक मिळवलं. एकनाथचा हा सारा उद्योग सुरू होता तो या वृद्धेच्या 3 एकर जमिनीसाठी. वृद्धेचा मृत्यू झाल्यानंतर तिच्या नावावर असलेली 3 एकरची प्रॉपर्टी लुटायचा त्याने जणू डावच आखला होता. त्याचसाठी तो हे सारे उद्योग करत होता. मात्र वृद्धेच्या मुलींनी आणि तिच्या नातवंडांनी त्याचं पितळ उघडं पाडलं. वृद्धेच्या मुलींनी एकनाथला आपला भाऊ म्हणून स्वीकारलंच नव्हतं. त्यांना कायम त्याच्यावर संशय होता. पण त्याने वृद्धेचा विश्वास संपादन करून हळूहळू आपला पाय पसरायला सुरुवात केली होती. त्याला शिंदीमध्ये मोठा मठ बांधून राहायचं होतं. गेल्या वर्षी या वृद्धेचा मृत्यू झाला. नेमकं त्याच वेळी एकनाथ दुसऱ्या गावात दुसरं सावज शोधायला गेला होता. पोरगा नाही म्हणून नातवाने तिला पाणी पाजलं. नुकतेच वृद्धेच्या मृत्यूला वर्ष झालं. वर्षश्राद्ध पण घातलं गेलं. पण या भोंदू बाबाला वृद्धेचं वर्षश्राद्ध झालेलं माहीतच नव्हतं. त्याने मलवडी गावचे भजनी जमवले आणि शिंदी बुद्रुकमधील वृद्धेच्या घरी जाऊन परत वर्षश्राद्ध घालून भजन सुरू केलं. याच दरम्यान त्याला गेल्या कित्येक वर्षापासून शोधणारी वृद्धेची नातवंड आयत्या वेळेला तिथं पोहोचली आणि एकनाथचं भांडं फुटलं. वृद्धेच्या नातवंडांनी त्याला तिथून थेट दहिवडी पोलीस स्टेशन दाखवलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे पण मलवडी यात्रेचा बंदोबस्त करून नुकतेच पोलीस ठाण्यात पोहोचले होते. ठाणे अंमलदारांनी त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली. सोनवणे यांनी भोंदूबाबा आणि वृद्धेच्या नातेवाईकांना त्याच्या खोलीत बोलवलं. त्यांची विचारपूस सुरू केली. त्याच वेळी त्यांना मृत वृद्धेच्या निघून गेलेल्या मुलाच्या बहिणी आणि नातवंडांनी आणि एकनाथने सांगितलेल्या वैयक्तिक माहितीत मोठी तफावत आढळली. चाणक्य पोलीस अधिकारी सोनवणे यांनी एकनाथवर प्रश्नांची सरबत्ती केली. तरीही एकनाथ शांतपणे आपले मनोबल ढळू न देता प्रश्नांची उत्तरं देत राहिला. तो अशी कोणतीच गोष्ट खरी सांगणार नाही हे लक्षात येताच सोनवणे यांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि एकनाथ पोपटासारखा बोलू लागला. तो मूळचा जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील ओझरगावचा. भोंदू बनून अशीच बनवेगिरी करत तो फिरत असायचा, पण त्याची ही बनवेगिरी फार काळ टिकली नाही.